शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, मी आज घारगाव बोरबन परिसरामध्ये असून ज्यांना डाळिंबाच्या पांढऱ्या मुळीपासून झाडाच्या शेवटच्या शेंड्याच्या पानापर्यंत सूक्ष्म माहिती असून ते इतरांना सुद्धा देण्याचं काम करतात. तसेच ह्या घारगाव बोरबन परिसरामध्ये सर्वात आधी डाळिंब आणायचं काम कृषीभूषण नानाशेठ गाडेकर यांनी केलं आणि आज आपण त्यांच्या बागेत आहोत. हे बघता हे भगवा होराटी जात आहे आणि आज पानगळ केल्यापासून 17वा दिवस आहे. तर बागेचं अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि कुठेही वॉटरशूट दिसत नाही. तर आपण कृषीभूषण नानासाहेब गाडेकर यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नानाशेठ, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर आज 17-18वा दिवस आहे, तर बागेचं ह्या 18 दिवसातलं नियोजन काय आहे तुमचं, त्याबद्दल थोडी शेतकरी बांधवांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती द्यावी अशी तुम्हाला विनंती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही डाळिंब बाग पाहता, हे 1 जानेवारी 2026चं पाणी आहे आणि हे चौथं पीक आहे. गेली 40 वर्षापासून मी डाळिंब शेती करत आहे. डाळिंब शेती करताना बारकाईनं सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून डाळिंब शेती करत असतो. तर आज ह्या बागेला 17-18 दिवस झालेले आहेत, परंतु साहेबांच्या म्हणण्यानुसार एकही वॉटर सोट किंवा काही दिसत नाही. बहुतेक शेतकऱ्यांच्या ज्या काही चुका होतात, काही शेतकरी खूप चांगलं काम करतात, काही थोडंसं हलगर्जीपणा करतात. मागच्या वर्षीचा माल संपल्यानंतर बागेला झीज झालेली असते. अशी बागेला आपण खताच्या मात्रा देणं गरजेचं असते. तसेच खत मात्रा दिल्यानंतर सुद्धा बागेची पानं पण जुनी झालेली असतात आणि ती जुनी गळण्याच्या अवस्थेत असतात, पिकण्याच्या अवस्थेत असतात. अशा पानांची आपण पण काळजी घेणं गरजेचं असते, जेणेकरून झाडाची पानं, फांद्या, खोड ह्या सगळ्या रोगमुक्त ठेवल्या तरच बागेत स्टोरेज होत असतं. त्या काळात आपण माल संपल्यानंतर खताच्या मात्रा देऊन बागेची झीज भरून काढायची आहेच, परंतु वरती सुद्धा आपण पानामध्ये स्टोरेज होण्यासाठी किंवा पानाचं आयुष्य वाढवण्यासाठी आपण काही कीटकनाशकं, बुरशीनाशकांचे स्प्रे मारणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून पुढल्या वर्षी आपण छाटणी केल्यानंतर त्या काडीमध्ये स्टोरेज होईल, काड्या जाड होतील आणि झाडाचं जे कुपोषण झालेलं आहे माल काढल्यानंतर ते सुद्धा झीज भरून येईल. त्यामुळं निश्चितच सगळ्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षीचा माल संपल्यानंतर बागेची अशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे.
तर वॉटरशूट निघू नये म्हणून पाणी नियोजनसुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. तर ह्या स्टेजला पाणी किती दिलं पाहिजे?
आता या बागेला 17-18 दिवस झाले.
हां हां हां.
तर पहिलं पाणी मी पूर्ण बेड भिजतील असे 8 तास दिलेलं आहे.
पहिलं पाणी.
पहिलं पाणी 8 तास दिलेलं आहे. त्यानंतर मी परत 9व्या दिवशी परत 4 तास पाणी दिलेलं आहे. तर पहिल्या पाण्याबरोबर मी तर जो आपण बेसल डोस भरला त्याच्यामध्ये DAP वगैरे खतं टाकली, ती उपलब्ध होण्यासाठी मी फॉस्फरस आणि पोटॅशच्या बॅक्टेरिया पहिल्या पाण्याबरोबर सोडल्या. त्यानंतर मी दुसऱ्या पाण्याला बागेत निमॅटोड किंवा अन्य किडी असतील यासाठी मी दुसऱ्या पाण्याला 9 दिवसांनी वेल्लमप्राय 1.5 मिली प्रति झाड सोडलेले आहे. त्याच्यामुळं बागेतील मुळांचे आजार नेमॅटोडसारख्या सूत्रकृमी कमी झाल्या आणि कोणत्याही प्रकारचे मुळीला इजा न झाल्यामुळं बाग एकसारखी अन्नद्रव्य जमिनीतून उचलल्यामुळं ती एकसारखी फूट बाहेर आलेली आहे असं मला वाटतं.
तर ह्या पाणी जे देत आहे त्या पाण्यासोबत अजून तुम्ही कोणती खतं दिलीत का ह्याच्यासोबत?
अजून मी आता बागेला आता माझा 17वा दिवस आहे, आता मी तिसरं पाणी देणार आहे. तिसऱ्या पाण्याबरोबर मला 05234 एकरी 4 किलो मी देणार आहे.
खत व्यवस्थापन सांगितलं तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे केलेलंच आहे. तर त्याचबरोबर आपल्याला फवारणीचं व्यवस्थापन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर ते आत्तापर्यंत तुमचं 17 दिवसातलं फवारणीचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
मी बाग पानगळ पूर्ण झाल्यानंतर बाग एकसारखी फुटून यावी म्हणून मी इमिडा, कॉपर आणि वृद्धी
हां पहिली फवारणी झाली.
पहिली फवारणी केलेली आहे.
बरं.
वृद्धीमुळे काय होतं, एकसारखं डोळे फुटण्याला चालना मिळते.
बरं.
आणि ही अशी पहिली फवारणी केली. त्याच्यानंतर मी दुसरी फवारणी 9व्या दिवशी 0 ICLचं 04932 हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी देऊन स्प्रे घेतला.
बरं.
त्याच्यामुळं सर्व पानांना एकाच वेळेस अन्न मिळाल्यामुळं झाडावर जी एकसारखी पानं एकसारखी फूट तुम्हाला दिसत आहे.
बरं बरं, 2 झाल्या. आणि तिसरी फवारणी झाली का तुमची अजून?
हां, तिसरी फवारणीनंतर थोडासा मावा थ्रिप्स दिसल्यानंतर तर तिसरी एक बुरशीनाशक कीटकनाशकाची मी फवारणी केलेली आहे.
हां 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 तर टिल्ट सुद्धा मारावं लागतं, तर टिल्ट मारण्याची प्रॉपर स्टेज कोणती आणि कोणत्या वेळी ते मारलं तर त्याचा फायदा होतो?
तर टिल्ट मी आता 20व्या दिवशी घेणार आहे.
हां हां.
चौकी पूर्ण स्पष्ट दिसायला लागल्यानंतर आणि पिवळ्या पानं ज्यावेळेस जन्म होतो तेव्हा पिवळी पानं असतात, पिवळ्या पानातून हिरवी छटा दिसायला लागल्यानंतर 20व्या दिवशी 0.25 मिली म्हणजे 100 लिटरला 25 मिली टिल्ट घेण्याला हरकत नाही.
हां हां हां.
त्याच्याबरोबर तुम्हाला कुमानेल किंवा आणि एखादं कीटकनाशक घेतलं तरी चालू शकतं.
टिल्ट 0.25 घेणार आहे तुम्ही 20व्या दिवशी, नंतर टिल्ट परत घेणार आहे का तुम्ही अजून?
नाही, त्यानंतर पुन्हा जर तुम्ही टिल्ट सारखं मारत राहिले किंवा पाण्याचा सारखा ताण दिला तर तुमची पानं खूप छोटी छोटी पडणार आणि भविष्यात तुमचा जरी माल सेटिंग झाला पानामध्ये जर खूप बारीक पानं असेल तर शेवटी झाडाची पानं हेच तुमचं भविष्यात तुमच्या माला किती फुगणार आहे किंवा तुमच्या मालाला किती वजन येणार आहे ते झाडाची पानं ठरवतात.
हां हां हां. हां हां हां. हां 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 हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे फार पाण्याचा ताण किंवा जे सार्क ग्रोथ रेग्युलेटर जे आपण औषधं मारतो ते मारणं थोडंसं चुकीचं आहे असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. तर शेतकरी बांधवांनो, कृषीभूषण नानासाहेब गाडेकर यांनी त्यांचं ड्रीपचं नियोजन असेल किंवा फवारणी नियोजन अतिशय सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर फवारणीमध्ये त्यांनी 49-32 हे महत्त्वाचे ग्रेड दिलेले आहे, जेणेकरून ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश दिल्यामुळं तुमचं वॉटरशूट न निघता त्याच्यामध्ये हार्मोन स्टेबल झाले आणि नत्राला दाबायचं काम पोटॅशने केलं, त्यामुळे चौक्या एक समान निघालेले दिसत आहेत. तसंच त्यांनी पहिल्या फवारणीमध्ये वृद्धी वापरल्यामुळे तुमचे फूट एक समान झालेले आहे, इमिडमुळे तुमचं किडीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे झालेलं आहे त्या ठिकाणी. नंतर दुसऱ्या फवारण्या परत त्यांनी ICLचं 49-32 वापरलेलं आहे, परत त्या ठिकाणी तुमचं वॉटरशूट निघता चांगल्या प्रकारे चौक्या तयार होण्याला मदत झालेली आहे. तसेच तिसऱ्या फवारणीमध्ये त्यांना आता तर त्यांनी 52-34 वगैरे बोरांचा स्प्रे घेतलेला आहे आणि त्यांना चौक्या पूर्ण झाल्यानंतर चौकीत कोणी दिसत असताना टिल्ट 0.25 मिली घ्यायचं असं त्यांनी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सुचवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती आहे, टिल्ट कृपया लवकर घेऊ नका. टिल्ट जर लवकर घेतलं तर तुमची पानं आकाराने लहान राहतात, परिणामी अन्ननिर्मिती करण्यावर मर्यादा येतात, त्यामुळे तुमच्याच फळाचे जे भविष्यात फुगवण होणार आहे त्याच्यावर स्वमर्यादा येतात. त्यामुळे टिल्ट अर्धा मिलीनं न मारता 0.25नं घ्यावं असं कृषीभूषण नानासाहेब गाडेकर यांनी त्यांचं मत व्यक्त या ठिकाणी केलेलं आहे. दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.